आज 1 जानेवारी, नवीन वर्षाची गिफ्ट आम्हाला मिळाले. आमच्या राधानं काय केलंय, वासरू दिलंय आज. त्यामुळं नवीन वर्षाचं गोड सुरुवात आमची झालेली आहे. तर आमची पहिली जी काय ही कामधेनू आहे, तर तिनं पण या अशाच कलरचा आम्हाला दिला होता, पाडाच दिला होता. तर हा पाडा याचं आम्ही आज नाव ठेवतोय शंभू. मागच्या आमच्या कामधेनूचा जो पाडा होता त्याचं पण नाव आम्ही शंभूच ठेवलेलं, तर याचं पण नाव शंभूच ठेवलं आहे आता. तर गाय वासराचं अगदी ती त्याला चाटायला लागली.